श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. तुमच्या अनेक वेळा हे लक्षात आलं असेल की आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडत असतं, काहीतरी आनंदाची बातमी आपल्याला मिळणार असते, आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण असते आणि तेव्हाच काहीतरी नकारात्मक घटना आपल्यासोबत घडू लागतात. आपल्या आयुष्यात असे अनेक लोक असतात जे आपला कुठल्या ना कुठल्या कारणासाठी हेवा करत असतात, मस्तर करतात. हे लोक आपल्या आजूबाजूलाच असतात. कधी ते शेजारी असतात तर ते कधी आपले नातेवाईक असतात किंवा कधी-कधी तर आपले जवळचे मित्र देखील असतात. त्याचबरोबर असे हे जे लोक आहेत तर त्यांच्याशी आपलं आयुष्यभराचं नातं हे जोडलेलं असतं आणि त्यामुळं आपण त्यांच्याशी नातं देखील तोडू शकत नाही. पण अशा लोकांना तुमच्या प्रगतीचा, तुमच्या आनंदाचा, तुमच्या सुखाचा हेवा वाटत असतो आणि अशा प्रकारचे लोक आपल्या घरामध्ये ज्या वेळेला येतात तर ते त्यांच्यासोबत नकारात्मक ऊर्जा देखील घेऊन येत असतात आणि ही नकारात्मक ऊर्जा नेहमी आपल्या आजूबाजूला राहते. कधीकधी आपण आपल्या जीवनात सकारात्मक राहण्याचा कितीही प्रयत्न केला तरी देखील वाईट ऊर्जा आपल्या घरात असल्यामुळं नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या कुटुंबात अस्वस्थता, वाद, भांडणं, कलह होत राहतात आणि या नकारात्मक ऊर्जेमुळे लोक आळशी, उदास बनत राहतात आणि या नकारात्मक ऊर्जेमुळं आपल्या मनातून आणि शरीरातून सकारात्मकता निघून जाते आणि यामुळं आपल्याला निराश आणि थकल्यासारखं असं वाटत राहतं. तुम्ही तुमचं घर कितीही स्वच्छ आणि टापटीपीत ठेवत असला तरी देखील तुमचं मन हे नेहमी अस्वस्थ राहत असते. सतत आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटत असते किंवा आपण कुठेतरी कमी पडत आहोत आपल्या कामामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, हे आपल्याला सतत जाणवत राहतं आणि हे सर्व होतं आपल्या घरामध्ये कोणती इडापिडा असेल, नजरदोष असेल, वास्तुदोष असेल तर यामुळं आपल्याला हे ज्या गोष्टी आहेत तर या नकारात्मक गोष्टी आपल्याला दर्शवत असतात. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरावरती जर कोणी करणी बाधा केली असेल किंवा नजरदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये पैसा अडका टिकत नसेल, सतत काही ना काही कारणावरून घरामध्ये जर वादविवाद होत असतील, कलह होत असतील, मुलांच्या प्रगतीमध्ये, शिक्षणामध्ये, पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जर सतत अडचणी येत असतील तर हे सर्व दूर होण्यासाठी आपण एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा उपाय केल्यानं आपल्या घरावरची ही जी संकट आहेत, वादविवाद आहेत, कलह आहेत तर ते सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता हा कसा उपाय करायचा आहे आणि कधी उपाय करायचा आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण हा जो आज उपाय पाहत आहोत तर हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे. मग तुम्ही कोणत्याही महिन्यातील शनिवारी उपायाला सुरुवात केली तरी देखील चालेल, परंतु हा उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला एक शनिवार न करता 7 शनिवार किंवा 11 शनिवार किंवा 21 शनिवार हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, आपल्या घरामध्ये जी करणी बाधा असेल, वास्तुदोष असेल, नजरदोष असेल किंवा इतर जे दोष असतील तर ते सर्व दूर होण्यास यामुळे मदत होईल. तर यासाठीच आपल्याला 7, 11 किंवा 21 शनिवार हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत आपल्याला आपल्या घरामधील वातावरण सकारात्मक झाले आहे असे वाटत नाही तर तोपर्यंत आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला उपाय करण्यासाठी शनिवारी आपल्याला कापूर घ्यायचा आहे, भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आपले हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा अर्चा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळं या गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व असून पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे. आणि घरामध्ये कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते तर तिचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर या कापराचा, भीमसेनी कापराचा उपाय आपल्याला या शनिवारी करायचा आहे आणि या कापरासोबतच आपल्याला अजून 2 वस्तू देखील जाळायच्या आहेत. तरी त्यासाठी या शनिवारी आपल्याला शनिवार हा शनिदेवांना समर्पित असल्यामुळं आपल्याला शनिदेवांची उपासना करायची आहे, आराधना करायची आहे. शनिदेवांना आपल्यावरची जी संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर हा उपाय ज्या घरातील व्यक्ती करणार आहे तर त्या व्यक्तीनं या दिवशी जरी उपवास केला तरी देखील चालेल, हे अतिशय उत्तम होईल. त्यानंतर आपल्याला दिवसभर शनिदेवांचं नामस्मरण करायचं आहे, आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या घरावरील, कुटुंबावरील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर शक्य असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर शनिदेवांचं जर मंदिर असेल तर तुम्ही शनिदेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शनिदेवांना मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही पिंपळाच्या झाडाला जरी या दिवशी मोहरीचं तेल अर्पण केलं तरी देखील चालेल. आणि त्याचबरोबर आपल्या जवळच असणाऱ्या मारुतीच्या मंदिरामध्ये, हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथं देखील आपल्याला मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला शनिदेवांची, त्याचबरोबर हनुमानाची, त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. आपल्याला या सर्व देवांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तसेच आपल्या घरातील जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. आता या तिन्ही सांजेच्या वेळेला उपाय करत असताना अगोदर आपल्याला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे. शक्य असेल तर आपण मातीचाच दिवा तुळशीजवळ अवश्य प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कणकेचा दिवा जरी प्रज्वलित केला तरी देखील चालू शकतं. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायचे आहे आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला हा तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला अशा प्रकारे जर दिवा प्रज्वलित करणं जर शक्य झालं तर अतिशय उत्तम, कारण लवंग ही लक्ष्मी स्वरूप असून त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधामुळं ही लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होते आणि या लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेली असेल किंवा इतर जे दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी अशा प्रकारचा आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि आता आपल्याला या कापरासोबत ज्या 2 वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या 2 वस्तू म्हणजेच आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याचा असावा, त्याचबरोबर हा सोललेला नसावा, तर तसाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे, बिना सोललेला नारळ. आणि त्या नारळावरती आपल्याला एक 6 ते 7 या ज्या भीमसेनी कापराच्या वड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला 4 लवंगा ठेवायच्या आहेत, म्हणजेच 2 लवंगाच्या जुड्या 4 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा देखील कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात अशा या 4 लवंगा या नारळावरती आपल्याला ठेवायच्या आहेत. हे जर नारळ आहे तर हा नारळ आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे, ताटामध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये हा नारळ आणि हे ताट आपल्याला ठेवायचं आहे. तिथं ठेवून आपल्याला या नारळाची पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि आपल्या देवघरातील देवांना प्रार्थना करायची आहे की ही मी सेवा माझ्या कुटुंबासाठी, माझ्या परिवारासाठी करत आहे, तर माझ्या परिवारामध्ये जे संकट आहे वा जे काही दारिद्र्य असेल किंवा कोणी करणी केली असेल, नजर दोष असेल किंवा इतर जे काही दोष असतील, इडापिडा असेल, मुलांच्या पतीच्या प्रगतीमध्ये येणारे जे अडथळे असतील, तर जे काही असेल तर ते सर्व इथं आपल्याला बोलून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शनिदेवांच्या एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर आपण आज जो हा उपाय पाहत आहोत तर हा उपाय स्त्रीने पुरुषाने दोघांनीही केला तरी देखील चालू शकतो. त्यामुळं आपण हा जो मंत्र पाहणार आहोत तर या मंत्राचा जप या स्त्रीने किंवा पुरुषाने केला तरी देखील चालू शकतो. त्याचबरोबर आपण तिन्ही सांजेच्या वेळेला जर ह्या मंत्राचा जर जप केला तर शनिदेव आपल्यावरती अधिक प्रसन्न होतात. त्याचबरोबर हा जो मंत्र आहे तर तो 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. त्यामुळं आपण हा मंत्र रुद्राक्ष माळेनं करायचा आहे. तर जो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तर तो मंत्र असा आहे, ओम श शनैश्वराय नमः, ओम श शनैश्वराय नमः. या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा करायचा आहे. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर सकाळी आणि संध्याकाळी देवपूजा करत असताना देखील तुम्ही ह्या मंत्राचा जर 108 वेळा जप केला तर शनिदेव तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहतात. तर असा हा जो मंत्र आहे ओम शन शनैश्वराय नमः या मंत्राचा आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला हा जो नारळ आहे या नारळावर आपण या जो 2 वस्तू ठेवलेल्या आहेत, कापूर आणि लवंगा, हे देवघरासमोर ठेवून आपल्याला हा जो बीज मंत्र आहे शनी महादेवांचा तर तो म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो नारळ आहे तर तो हातामध्ये घेऊन पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी शनिदेवांना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मी ही सेवा माझ्या कुटुंबासाठी, परिवारासाठी करत आहे, तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो नारळ आहे आणि या नारळावरती आपल्याला हे जे कापूर आणि हे लवंग आहे तर हे जाळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याचा धूर संपूर्ण घरामध्ये करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरत असते, येत असते, तर त्या त्या ठिकाणी आपल्याला हा नारळ घेऊन जायचा आहे. आपल्याला हातामध्ये जर घेणे शक्य असेल तर हातामध्येच आपण हा घेऊन पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. मग हा उपाय करत असताना घरातील महिलेने किंवा पुरुषाने दोघांनीही केला तरी देखील चालू शकतो, कोणीही केला तरी चालू शकतो. आणि जितकी तुम्ही जास्तीत जास्त घरामध्ये याचा जो कापराचा जो धूर आहे, धूप आहे, तर तो फिरवाल तितकी जास्त लवकर तुमच्या घरामधील नकारात्मकता घराबाहेर जाईल. त्यामुळे या नारळावरती तुम्ही अधिकाधिक कापूर जरी टाकला तरी देखील चालेल. आणि जास्तीत जास्त आपण कापूर जाळायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जितका जास्त होईल तितका धूर आपल्याला याचा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये जाळायचा, याचा धूर आपल्याला पसरेल अशा प्रकारे आपल्याला हे फिरवायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती बाहेर जाऊन या कापराच्या, भीमसेनी कापराच्या सुगंधाने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होईल आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होईल. कोणाची जर नजरबाधा असेल, वास्तुदोष असेल, करणी केली असेल, इडापिडा असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होईल, घरामध्ये सुखसमृद्धी येईल. आणि यासाठी आपल्याला अशा प्रकारे हा नारळ जाळायचा आहे. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तर तो नारळ आपण जाळून झाल्यानंतर घराच्या बाहेर आणून घराच्या एका साईडला, घरापासून थोड्या दूर अंतरावरती आपल्याला हा ठेवून द्यायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हा जो नारळ आहे तर तो सोडून द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये जर शक्य झालं नाही तर तुम्ही एखाद्या ठिकाणी खड्डा खांदून त्यामध्ये देखील नारळ पुरून टाकला तरी देखील चालू शकतो. आणि जरी तुम्हाला खड्डा खांदून जरी टाकायला जमलं नाही तर तुम्ही हा जो नारळ आहे तर तो पूर्णपणे जाळून फेकून द्यायचा आहे. परंतु हा नारळ जो आहे आणि यावरच्या ज्या वस्तू आहेत तर त्या पूर्णपणे आपल्याला नष्ट करायच्या आहेत. आणि जेणेकरून आपण हा जो उपाय केला आहे तर याचा आपल्या संपूर्ण कुटुंबावरती सकारात्मक परिणाम व्हावा आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होऊन आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी, यासाठी अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. आणि हा प्रत्येक शनिवारी आपल्याला हा करायचा आहे. मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे 7, 11 किंवा 21 शनिवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही अगदी 3 ते 4 शनिवार हा उपाय केला तर तरी देखील तुम्हाला याचा फरक लगेच जाणवणार आहे. तर येणाऱ्या या शनिवारपासूनच आपण या उपायाला सुरुवात करा, तुम्हाला याचा लवकरात लवकर परिणाम पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.